आज अंतिम टप्प्यात निवडणूक आल्यात आणि एका बाजूला महाविकास आघाडी सरकार पूर्वीच्या काळामध्ये ज्यामध्ये आपले तालुक्याचे मंत्री होते आणि आमचं महायुती सरकार दुसऱ्या बाजूला आहे. खरं या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपण आमदार म्हणून काय केलं, मंत्री म्हणून काय केलं, आपल्या सरकारमध्ये आपण काम करत होता त्या सरकारने काय केलं याचा लेखाजोखा मांडला पाहिजे. आज 2.5 वर्षामध्ये त्यांच्या सरकारमध्ये त्यांनी आपल्या काही जनतेला काही दिलं असं एखादं उदाहरण मला उठून सांगा कोणीतरी, अगदी प्रामाणिकपणे सांगा. 2.5 वर्षात आम्हाला भरभरून दिलं, एखादं उदाहरण सांगा. फक्त काय दिलंय? दडपशाही, गुंडशाही, जुटिंगशाही हे फक्त तालुक्याच्या जनते नशीब आलं आणि ते आता आपल्याला उखडून टाकायचं आहे. हे पुण्याचं काम तुम्हाला 20 तारखेला करायचं आहे. मी मुद्दाम काही कागदपत्र पाहत होतो की या महाविकास आघाडी सरकारने खरं लोकांना काय दिलंय. बऱ्याच योजना मी चाळत होतो, बस कोणत्याही योजनेमध्ये कोणत्याही योजना त्यांनी लोकांना दिल्या असं मला आठवत नाही. त्याचा उल्लेख मला खरं ॲडव्होकेट शेळके साहेबांच्या ठिकाणी मुद्दाम त्यांचा धागा पकडून मी सांगतो आपल्याला. अनेक असंख्य लोक या कोविडच्या काळामध्ये प्रवरला आले, मोफत औषध उपचार झाले. असं एखादं सेंटर आपल्या तालुक्यात होतं का? जा खाजगी डॉक्टरकडे जा, 4-4 लाख रुपये बिल भरा, ज्याला इच्छा म्हणून पाहिजे ते घुलेवाडीला जा. आता मग आटपलायचे, मग जा कुठं? घुलेवाडी. नाही नाही घुलेवाडीला. पण त्यांना असे कधी जाण्याची कधी त्यांना इच्छा झाली नाही. कारण आपण एखादं घोटीचं सेंटर कोविडच्या काळामध्ये संगमनेरला सुरू करू आणि जनतेला मदत करू अशी कधी त्यांनी त्याची भावना तयार झाली नाही. एखादं सेंटर घोटीचं चालू झालं की ते हां
साहेब, आपल्या अशोक तानवडेंनी त्यांच्या खर्चातून सुरू केलं.
खरं म्हणजे जिल्ह्यातले 3-3 मंत्री होते, सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले होते. जनता वाऱ्यावर होती, त्यांचा मुख्यमंत्री फेसबुकवर होता. खरं म्हणजे ज्या 2.5 वर्षामध्ये खरंच लोकांना गरज होती त्यावेळी यांनी मात्र जनतेला वाऱ्यावर सोडलं. त्यांच्याकडून तुम्ही विकासाची अपेक्षा करायची? ते तर तालुक्यात दहशत आहे. आता चोराच्या उलट्या बॉम्बा जे मी आता आपण अनुभवतोय, खरंच तुमच्या तालुक्यात आमची दहशत आहे का? हां, आता इथं सगळ्यांचे फोटो काढले असतील, सगळ्यांचे नावं घेतले असतील, संध्याकाळी माणसं घरी येतील, तुझा बेत पाहतो, अमुक करतो, तुझा काहीतरी कार्यक्रम करतो. तुम्ही लक्षात मित्र, हे महायुतीत सरकार आहे. इथं अशा पद्धतीने कोणी दडपशाही करत असेल, कोणी धमक्या देत असतील, तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या मागे सक्षमपणे उभा आहे.
आणि आता पराभव लक्षात आल्यानंतर हे उद्या बूथ कॅप्चरिंग करतील, गुंडा आणतील. आपण आता केंद्रीय राखीव दलाच्या कंपन्या स्पेशल तालुक्यात दिलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं काही कंपन्या आल्या, तुमचा त्यांचा बंदोबस्त करण्यात आल्या त्या. हे आता सुरुवात आहे, अजून तर वाढणार आहे. जिथं जिथं अशा प्रकारचे पोलिंग बूथ कॅप्चरिंगचं काम होणार आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना माझा सल्ला आहे, तुम्हाला कोणी त्या ठिकाणी असे काही गैरप्रकार केले तुम्हाला कोणी वाचवणार नाही. हे त्यांना आता या निमित्तानं आपल्या माध्यमातून त्यांना मला सांगायचं, कोणी वाचवणार नाही. तुम्ही लोकप्रिय आहात, एवढ्या लोकांचं कल्याण केलं, मग का तुम्हाला भीतीचं कारण आहे? दडपशाही म्हटले मी आता अमोलला म्हटलं, दडपशाही तालुक्यात कोणाची आहे? हा तालुका उद्या परिवर्तन करून भयमुक्त करण्याचं काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. भयमुक्त झाला पाहिजे. दूध संघ कारखाना पलीकडे काय तुम्हाला मिळालं? रोजगार मिळाला, उद्योग सुरू झाले. फक्त कोणी असा कोणा नोकरी मागायला गेला, दोनच उद्योग तुमच्याकडे आहेत, एक संघावर कॅन धुवायला जा, नाही तर घोटीला फरशी पोसायला जा, हे दोनच काम आहेत. बरोबर की नाही? 5-5 हजार रुपये, अरे 5,000 सही घेतात, 4,000 आठ टाकवता स्थिती आहे. 14 सही घेतात का? हा तू आता आहे का? हे म्हणतात 14,000 सही घेतात, 4,000 आठ टाकवतात. 8 वर्ष त्यांनी काम केलं, मग तुमचा सत्कार केला पाहिजे. म्हणजे इतकं तुम्ही सहन केलं, मग संगमनेर भूषण पुरस्कार जर कोण द्यायचा असेल त्यांना दिला पाहिजे. मग एवढं अन्याय अत्याचार सहन करून बिचार टिकून राहिला 8 वर्ष. हे म्हणून त्यांना अनुभव आला तिकडे काही शक्य नाहीये, तिकडे काही होणार नाहीये, तिकडे लोकांच्या फक्त उपेक्षा झाल्यात. 40 वर्ष सत्ता राहिल्याच्या नंतर अजून पेमगिरीला टँकर लागतो, अजून पेमगिरीला पाणी मिळत नाही, ही तुमची उपलब्धी 40 वर्षाची. म्हणजे एकेकाळी कॉम्रेड साने मास्तरनी जो या सगळ्या संघटित लोकांना एकत्र करून बिडी कामगार असतील, नंतर तुमच्या मालपाणी त्या ठिकाणी समूहातील कामगार असतील, आमचे महिला असतील, शेवटपर्यंत हा माणूस निस्वार्थीपणे काम करत राहिला. सहाने मास्तरवर किती दडपण असेल काळामध्ये, जुमानला कोणाला? कारण ही क्रांतीवीर उमाजी नायकांची भूमी आहे. तुम्ही तोच बाणा दाखवायला पाहिजे.
जसं डॉक्टर शेळकेने मला जाव राजीनामा दिला, कोणी विचार आला नाही, का ते लोकांना ग्राह्य धरलेलं आहे, जातात कुठं लोक आपल्या दारात असंच ना. पण डॉक्टर शेळके, आरोग्य शेळके साहेब, तुमचं अभिनंदन आहे, तुम्ही आधी चांगला निर्णय केला, महायुतीमध्ये आपण प्रवेश केला, शिवसेनेत प्रवेश केला, तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार नाही, हे तुम्हाला सगळ्या जनतेच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी शब्द देतो, काही पश्चाताप होणार नाही. म्हणून आम्ही ज्यावेळी मी वर्तमानपत्र वाचत होतो, हे काँग्रेसवाल्यांनी आमच्या लाडक्या बहिणीला सांगितलं आम्ही सत्तेवर आलो, ते सत्तेवर येणार आहे का ते? पण ते म्हणजे आम्ही आलो तर आमच्या लाडक्या बहिणीला 3000 रुपये देऊ. तुमचा विश्वास आहे त्यांच्यावर? त्यांच्यावर विश्वास आहे का तुमचा? ते कोर्टात गेले आमच्या लाडक्या बहिणीला पैसे देऊ नये म्हणून, तुमच्या दारात येतील फक्त मागायला, हाकलून द्या, ही तुम्हाला मला सगळ्यांना विनंती करायची आमच्या बहिणींना. आम्ही तर आता 1500 1 डिसेंबरपासून पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये करतो, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. मी मुद्दाम काही या ठिकाणी आकडे वाचत होतो, पेमगिरी आले मदतीचे आकडे वाचत होतो मी. आम्ही ज्यावेळी 1 रुपये पीक विम्याची घोषणा केली, लोकांचा विश्वास बसत नव्हता. पण सगळ्यात फायदा तुमच्या गावाला कसा झाला? तुम्हाला विश्वास होता का पैसे मिळतील म्हणून? खरं सांगा प्रामाणिक, ज्यांच्यावर विश्वास होता त्यांनी तुमच्या तोंडाला पानं पुसली. आज पेमगिरीच्या एकूण 2977 ना शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 10 कोटी 55 लाख रुपये विम्याचे पैसे तुमच्या खात्यात. फोन वाजला, माल आ गया, का नाही आला माल? आमच्या लाडक्या बहिणी 666 लाडक्या बहिणी आहे, तुमच्या खात्यामध्ये 49,50,000 रुपये जमा झाले. पैसे आले का नाही? पैसे तुमचे आहेत, इकडे द्यायचे नाही अजिबात. सोयाबीन व कापसाचे अनुदान 224 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 9,25,000 रुपये जमा झाले. दुधाचं अनुदान 306 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17,71,000 रुपये जमा झाले. असं एखादं नाव एखादं असं सांगा ना, महाविकास आघाडी यांचं सरकार काही केलं आपल्यासाठी? हाय असं एखादा आकडा सांगण्यासारखा? हे फक्त आकडे लागते लोकांना, बाकी काय नाही.
कारण यांचं सरकार वसुली सरकार होतं. तो वाजे बिचारा गेला आतमध्ये, तो कोणता व्यापारी गेला, तो नदीमध्ये बुडून गेला, तो खाडीमध्ये. 100 रुपये मनसुख हिरेन, 100 कोटी आम्हाला मिळाले पाहिजे महिन्याला, असं यांचं महाविकास आघाडी सरकारचं टार्गेट होतं. तुम्ही काही करा, मुर्दे पाडा, आम्हाला माहीत नाही, पैसे आणून द्या. त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची जनतेनं? आम्ही आता तुमच्या आपण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांचे वीज बिल आम्ही माफ करू. बिल आले का नाही? अरे काय मग, अरे झिरो बिल आले का नाही? हा, म्हणजे ते सांगतो, झिरो कोणी आले बिल, म्हणजे तुमचा विश्वास आहे ना सरकारवर? काय अजून विश्वास नाही? झिरो बिल आले का नाही? मग आता जे सरकार बोलतो, जे सरकार घोषणा करतो आणि त्यामध्ये प्रत्यक्ष कृती करतो, आज तुम्ही त्या सरकारबरोबर महायुतीवर राहणार आपण? हातवर करावं राहणार असेल तर किती अजून याच्यापेक्षा काय जनतेला आशीर्वाद पाहिजे महायुतीला? मग ज्यांना महाविकास पाहिजे असे हातवर करा बरोबर. महाविकास आघाडी म्हणजे जी आकडेवारी काय इतकी बोलकी आहे की मला वाटत नाही की आम्ही कामावर मत मागतो. तुम्ही दडपशाही आहे. कोण दडपशाही तालुक्यामध्ये? माझी कधी दडपशाही वाटली तुम्हाला कधी? अरे या तालुक्यानी कारभारी कडलगला मारताना पाहिलेलं आहे. या लोकांनी बापूसाहेब गोळेच्या निवडणुकीत धिंगाणा घालताना पाहिलेलं आहे. गुंजाळ साहेबांच्या निवडणुकीत हांगेवाडीला काय झालं तो काय अनुभवलेला आहे. चूप बैठे तो कान काटून, ही त्यांची कामाची पद्धत आहे. सगळे वाळू माफिया, सगळे क्रशर माफिया, 2 वर्षात ते ठिकाणावर आणले म्हणून मित्र आज सगळे लोक बाहेर पडलेले आहेत. ती भीती गेली की नाही तुमची? नाही काय म्हणजे ढाबे चालू, हरामाचा पैसा होता वाळूचा, हरामाचा पैसा होता क्रशरचा, तेच लोक आहेत, दुसरे कोण ठेकेदार आहेत? आज या सगळ्या वाळू माफियाचा आणि क्रशरचा लोकांना आजच्या संपवला आणि भविष्यात लक्षात घ्या, त्यांचा आता अंतिम श्वास आलेला आहे. निवडणूक होऊ द्या, हे हद्दपार करू आपण, तुम्हाला मी सांगतो. अजिबात भ्यायचं कारण नाही. कोण असे गुंड गुंडाळून गेले? तुम्ही काय मागण्या भरल्या? आपण छत्रपतीचे मावळे आहोत, उमाजी नायकांचे मावळे आहोत. आल्याला शेंगावर घ्यायचं, काय करायचं? हा, आणि मोठ्या मुलांना काय करणार?
या ठिकाणी आपल्या पेमगिरीमध्ये आपल्याला एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी काम करता आलं पाहिजे. या ठिकाणी शहागडावरील शहाजी महाराजांचं स्मारक आपलं उभं करायचं आहे. पेमगिरी गावातील सर्वात मोठं वडा झाड आहे. मी आलो नाही जात, त्यासाठीच आम्हाला निवडून द्यायचं ना आपल्याला. हे स्मारक उभा करायला, रस्ता द्यायला, तुमच्या दुष्काळी भागाला पाणी द्यायला ही आमची जबाबदारी आहे. आणि हे पेमगिरी एक चांगल्या प्रकारचं पर्यटन स्थळ व्हावं. इथे अशा इतक्या इतक्या दोन गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत. उमाजी नायकांची भूमी आहे, शहाजी या ठिकाणी महाराजांचं स्मारक करायचं आहे, वडाचं झाड आहे. आता आमच्या भगिनी एकच काम करायचं, वडाला गरका मारताना काय सांगायचं, हा माणूस नको रे बाबा मला, आता सांगायचं काँग्रेसवाला नको रे बाबा. हे पर्यटन स्थळ विकास करण्यासाठी आम्हाला तुम्ही आराखडा तयार करा, 50 लाख लागू द्या, 1 कोटी लागू द्या, 2 कोटी लागू द्या, लोक आले पाहिजे बाहेरचे लोक, त्यानिमित्ताने 4 लोकांना रोजगार मिळेल, स्वयंरोजगार उभा राहील, लोक या ठिकाणी उभे राहतील. कधी हा विचार केला का पूर्वी? कधी भूमिका तरी मांडली का कोणी पूर्वी? ते फक्त आमचं दूध संघाचं आहे आणि आमचं कारखानाच आहे, याच्या पलीकडे जायलाच तयार नाही. तर ठीक आहे, तुम्ही दूध संघ असेल, तुम्ही पुष्कळ दूध पिता, मलई पिता, कारखान्यात तुम्ही साखरेची चोरी करता, आमची काय हरकत नाही. अजून साखरेची चोरीला गेले पोते अजून सापडायला तयार नाही या स्थिती आहे. हा, कोणत्या बॉक्सातून गेले भिंतीतून काय आपल्याला माहीत नाही. परंतु आमचं असं काम नाही आहे. आमचं स्वच्छ कारभार आहे, पारदर्शक आहे. शेतकऱ्यांना पैसे दिलेत, तुमच्या खात्यात जमा केले. कुठे दलाली द्यावं लागली तुम्हाला? द्यावं लागली? महिलांच्या खात्यात थेट पैसे आले, कोणाला पैसे द्यावं लागले? हो का नाही? नाही ना. पैसे द्यावं लागले कोणाला? हो का नाही म्हणा ना. आम्ही काय पैसे मागणार नाही तुमचे, काळजी करू नका. आणि म्हणून मित्र, एवढीच माझी विनंती आहे, परिवर्तनाचं आता हे वारं सुरू झालेलं आहे. तालुका भयमुक्त करण्याचा आता एक प्रकारचे लोकांनी मनाशी चंग बांधलेला आहे. एकच निर्धार करा.